हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा उपमा. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा छान असा भाजून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर छान असा लाल भाजून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये मग गाठी वगैरे राहणार नाहीत, गाठी वगैरे होत नाहीत आपल्या उपम्यामध्ये. त्यामुळे लालसर असा छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे एक पळी. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता जिरे मोहरी टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मोहरी जिऱ्याला असं छान तडतडू द्यायचं. त्यानंतर आपण कांदा टाकून घेतलेला आहे. ते मी आधीच सगळं चिरून ठेवलेलं होतं. कांदा, मिरची, शेंगदाणे घेतलेले होते आणि हरभरे घेतलेले होते. त्यानंतर तुम्ही बघितलंच असेल मी ते शेंगदाणे देखील टाकलेले आहेत. तर याला छान असं हलवून घ्यायचं. त्यानंतर मिरची टाकणार आहे मी आता, तुम्ही बघू शकता. तर मी इथे मिरची टाकून घेतलेली आहे. त्यालाही छान असं होऊ द्यायचं, कारण मिरचीनं छान चव येते त्याच्यामुळं. आणि थोडेसे हरभऱ्याचे दाणे माझ्याकडे होते ते टाकून घेतलेले आहेत, मला खूप आवडतात त्यामुळे. त्यानंतर इथं अन्नासाठी मी पाणी घेतलेलं आहे. पाणी टाकून घ्यायचं छान असं. तर उकळी येण्यासाठी थांबायचं आहे थोडंसं. त्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, थोडंसं लिंबाचा रस टाकून घ्यायचा, त्याच्यामुळे चव छान अशी लागते. त्यामुळे थोडासा लिंबाचा रस मी ते टाकून घेतलेला आहे. मीठ टाकून घ्यायचे, 1.5 चमचा छान मीठ टाकायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण, बघू शकता तुम्ही आता मी कोथिंबीर टाकत आहे याच्यात. तर कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं थांबायचं आहे. त्यानंतर छान अशी उकळी द्यायची आणि थोडं थोडं करत आपल्याला त्याच्यामध्ये रवा सोडायचा आहे. उकळी आल्यानंतर आता उकळी छान आलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं करत रवा सोडूयात. बघू शकता मी थोडं थोडं करत रवा सोडलेला आहे आणि थोडंसं आपल्याला गॅसवर थोडं हे कढईवर झाकण ठेवायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला छान असा उपमा रेडी आहे. बघू शकता मी छान असा हलवून दाखवलेला आहे तुम्हाला. तर असा उपमा रेडी आहे. तर मी ते सर्व केलेलं आहे, तुम्ही बघू शकता एका डिशमध्ये. तर नक्की करून बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि उपमा खायला या. Thank you.